छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता धर्मपाल मेश्राम यांची पत्रकार परिषद शनिवारी रोजी संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये इंदिरा गांधींच्या कार्यकाळात संविधानामध्ये बदल करण्यात आला होता आणि त्यामध्ये केरळ, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये मुसलमानांना 3% आणि शिक्षणामध्ये 3% हे ओबीसींच्या 27% आरक्षणातून देण्यात आले होते, असं बोलताना धर्मपाल मेश्राम म्हणाले आहेत.
मी आपल्याला हे सांगू इच्छितो की संसदेच्या समक्ष ज्या संविधानाच्या प्रती जाळण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांना अटक झालेली आहे आणि अद्यापही ते अटकेतच आहेत. सरकार निश्चितपणानं गंभीर आहे आणि अशा कोणत्याही पद्धतीचं कुकृत्य कोणत्याही पद्धतीनं सहन केलं जाणार नाही हे सांगण्याचा त्यामागचा संकेत आहे. दुसरा प्रश्न आपला असा होता की लक्षात घ्या, ज्या ज्या लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत नेतृत्वानं अशा पद्धतीचं प्रयत्न केला, जर तुम्ही थेट नाव घ्यायचं झालं तर अनंत हेगडेंनी जर अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं, आम्ही अनंत हेगडे सारख्या माणसाला शोकाज दृष्टी देऊन थांबलो नाही तर त्याला तिकीट देखील भारतीय जनता पक्षाला दिलेलं नाही. पण कम्पॅरेटिव्हली जेव्हा काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये किंवा काँग्रेसचे उमेदवार असलेले गोव्यातले उमेदवार जर म्हणतात की या देशाच्या स्वातंत्र्यानं 1960ला गोवा स्वतंत्र झाला, त्यांनी आमच्या संविधान लादलं, परंतु त्याचं स्पष्टीकरण मात्र काँग्रेस मागू शकलेली नाही. आणि पित्रोदासारख्या प्रकरणात देखील मल्लिकार्जुन खरगे असं म्हणतात की त्यांचं वैयक्तिक मत आहे, हाच दोन पक्षाच्या वैचारिकतेचा फरक आहे, हा आपण समजला पाहिजे. बार्टीचं निर्माण आम्ही केलेलं आहे हे समजून घ्या तुम्ही. बार्टीचं निर्माण हे भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातल्या सरकारनं केलेलं आहे. त्यानंतरचा जो कार्यकाळ आहे त्या कार्यकाळाबद्दल बोलत असाल तर हे दुर्दैव आहे की उद्धव ठाकरेंनी मागच्या त्यांच्या सत्ता काळातल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात एक पैसा देखील काम केलं नाही. त्याबद्दल तुम्ही पहिल्यांदा आम्हाला जे सांगता मी तुम्हाला धन्यवाद देतो.